तर गाईज, लास्ट ब्लॉगमध्ये आपला प्रवास सुरू झालेला बँड्रा टर्मिनल्सपासून haridwarसाठी आणि haridwarला पोचल्यानंतर haridwarमध्ये आपण भरपूर फिरलेलो होतो, भरपूर ठिकाणी दर्शन पण घेतलं आणि शेवटी गंगा आरती पण आपल्याला बघायला भेटलेली आहे. या ब्लॉगमध्ये आपला प्रवास कंटिन्यू होणार आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Hi guys, good morning. आज आहे आपल्या जर्नीचा डे 2. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, काल आपण पूर्ण haridwar explore केला. त्याच्यानंतर आज आहे डे 2. आज आपण haridwarवरून जाणार आहोत उखीमठला आणि उद्या तिकडनं आपण आपले ट्रेक सुरू करणार आहोत मध्यमहेश्वरसाठी. तर इकडनं उखीमठ म्हणजे haridwarपासून उखीमठला जाण्यासाठी मध्ये आपल्याला ऋषिकेश दिसणार आहे. त्याच्यानंतर प्रयागराज म्हणून घाट मे बी वाटतं दोन नद्या तिकडे काहीतरी एकत्र येतात, ते बघायला भेटणार आहे. ते जाता जाता आपण जास्त ते एक्सप्लोअर करणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये पण कंटिन्यू राहा तुम्ही. गाईज, आमची कार आलेली आहे बुक केलेली आणि आता सामान आमचं एवढं आहे ना की वरती नीट राहत पण नाही, डिक्कीला पण जागा नाही याला, नाहीतर त्याच्यात ठेवलं असतं. तर कसं तरी आम्ही ॲडजस्ट केलं आहे आणि आता इकडनं निघू आम्ही. कॉफी पिऊन घेतो मस्त सकाळी सकाळी आणि मग जातो. आणि आमची गाडी बघा इकडे. तर गाईज, आपली जर्नी आता स्टार्ट झालेली आहे आणि आता आपण इकडनं निघत आहोत हॉटेलवरनं. गणपती बाप्पा हर हर महादेव. ठिकाणी आलेलो आहे आम्ही खायला हॉटेलमध्ये, म्हणजे नाश्ता करायला आलोय. सकाळपासून निघालोय, फक्त कॉफी पिली आहे, दुसरा नॉर्मल चटरपटर खात होतो गाडीमध्ये आणि आता इकडे आलो नाश्ता करायला. म्हणजे येता ॲक्च्युली आजकाल आमचा हा पूर्ण दिवस ऑलमोस्ट ट्रॅव्हलमध्येच आहे. फक्त एक ते devprayagला आम्हाला काहीतरी बघण्याला भेटेल, पण ट्रॅव्हल करताना एवढं भारी वाटतं ना, पूर्ण सगळ्या साईडने म्हणजे असं डोंगर वगैरे एकदम भारी वाटते एकदम, म्हणजे कुठे आलो ना कुठे नाही असं वाटते, छान वाटतं. म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये पण कंटाळा नाही येत, खूप छान वाटते. डोंगर वगैरे बघून मस्त एकदम भारी माहोल आहे. आणि इकडे नदी आहे, ती आपल्याला पुढे पण भेटणार आहे ते devprayagला. इथे दाखवतो थांबा, हॉटेलच्या इथे थांबलो ना तिकडनं क्लिअर दिसते. ही बघा नदी किती भारी वाटते, एकदम मस्त शांत वाहत चालले. हे बघा, आणि इकडे पूर्ण कुठे पण बघाल ना जामच भारी वाटते. हे बघा ना, मस्त असं थंड थंड पण वातावरण आहे आणि बघायला पण छान वाटतं एकदम, म्हणजे असं पूर्ण माणूस एन्जॉय करून येतो. हे बघा किती छान वाटतंय. तिकडे आपल्याला अजून जवळून बघायला भेटेल, पण आता हे इकडनंच बघा मस्त वाटतंय. बघा ना, खूप छान वाटतं इकडे. Uttarakhand भारी वाटलं मला, एकदम जाम भारी वाटलं. हे बघा ना काय खतरनाक माहोल आहे.
तर काय जिकडे नाश्ता केला त्याच्या जस्ट पुढे होते devprayag. आम्ही आलो आणि इकडे त्या दोन नद्या एकत्र मिळतात, ते तुम्हाला दाखवतो, थांबा मी. ते बघू शकता इकडे दोन नद्या एकत्र आल्यात. तुम्हाला एवढं कळेल की नाही माहीत नाही, बट हे बघा ऑलमोस्ट पाणी सेमच आहे, थोडा डिफरन्स कळून येतो त्याच्यामध्ये, एवढं ॲटलिस्ट डोळ्यांनी कळून येतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की नाही माहीत नाही. इकडे दोन नद्या आहेत, alakhnanda आणि bhagirathi. त्या दोन नद्या इकडे एकत्र येतात. हे बघा, आणि व्ह्यू बघा केवढा भारी वाटतो एकदम, म्हणजे असा. हे बघा, आणि ही नदी पुढे अशी एकत्र मिळून कंटिन्यू होते इकडे पुढे. तर गाईज आता आपण आलो आहोत dhari Devi मंदिराच्या इथे. या मंदिराचा इतिहास तसा भरपूर मोठा आहे, पण थोडक्यात सांगायचं झालं तर धारी देवीचे जे जुनं मंदिर होतं ते पाण्यात वाहून गेलेलं आणि त्यासोबतच देवीची मूर्ती ही पाण्यात वाहत वाहत या गावाच्या इथे आली. त्यानंतर ती मूर्ती एका मोठ्या दगडाला धडकली आणि त्या मूर्तीतून एक चमत्कारिक असा आवाज झाला. मग नंतर गावकऱ्यांनी इथे देवीचं मोठं मंदिर बांधलं. देवीचं फक्त मुखच मूर्तीच्या स्वरूपात इकडे आहे, ते पण एक चमत्कारिकच आहे. जर तुम्ही सकाळी देवीचं दर्शन घेतलं तर देवी लहान बाळाच्या स्वरूपात आपल्याला दर्शन देते. दुपारी दर्शन घेतलं तर तरुण अवस्थेत आपल्याला दर्शन भेटते आणि ते जर तुम्ही संध्याकाळी दर्शन घेतलं तर एका वृद्ध अवस्थेत आपल्याला दर्शन भेटते. बाकी देवी एवढी चमत्कारिक आहे, पण तिचा क्रोध पण तसाच भयंकर आहे. तुम्हाला आठवत असेल 2013ला केदारनाथमध्ये मोठा प्रलय आलेला होता. त्या प्रलयाचं कारण पण देवीचा क्रोध असंच सांगण्यात येतं. ॲक्च्युली झालेलं असं, गव्हर्नमेंटला इकडे एक मोठा मेगावॉट जलविद्युत प्रकल्प तयार करायचा होता आणि हे मंदिर त्या प्रकल्पाच्या मध्ये येत होतं. तर कोर्टाकडून असा आदेश आलेला की हे मंदिर इकडनं हटवायचं. गावकऱ्यांनी इकडे विरोध भरपूर केलेला, पण तरी पण या मंदिरातून देवीची मूर्ती हटवण्यात आलेली होती. मूर्ती हटवल्याच्या 2 ते 4 तासातच केदारनाथमध्ये मोठा प्रलय आलेला होता. भाई कितना है एक का? एक का कितना है? 200 रुपया. ऊपर चढ़ने का नीचे दोनों दोनों मिला के 200, एक ट्रिप का 200 रुपया. ओके. शॉप पण आहे तिकडे पुढे दोन्ही साईडला. त्या लाईन लागली इकडे पुढे, मग किती वेळ लागतो बघूया. लवकरच होईल असं वाटतं. हे बघा एवढा जायचं आहे पुढे आपल्याला, तर जास्त लाईन नाही, थोडीशीच लाईन आहे. बघूया किती वेळ लागतो. गाईस दर्शन घेतलं. आतमध्ये ॲक्च्युली फोटो काढायला अलाउड नाही आहे. चान्स भरपूर होते फोटो काढायचे, पण एकाच्या पण हातात फोन नव्हता दिसत तिकडे, त्याच्यामुळे मी पण काय म्हणजे हे नाही, फोटो वगैरे काढायला ट्राय नाही केला. खूप छान वाटतं. देवीची मूर्ती ना एक नंबर आहे, म्हणजे बघून मन प्रसन्न होतं, अक्षरशः अंगावर काटा येईल असं होतं. खूप सुंदर आणि हसमुख अशी देवी होती. खूप छान, एकदम भारी. तुम्ही खरंच Uttarakhand ला आला कधी तुम्हाला चान्स भेटला या मंदिरात नक्की या, नक्की या. मी खरंच मनापासून सांगतो, नक्की इकडे एकदा व्हिजिट द्या, तुम्हाला खूप छान वाटेल.
तिकडे आमचा जाम वेळ गेला, जवळजवळ 1.5 तास आम्ही घालवला. आणि मंदिरात गेलो, दर्शन घेतलं, त्याच्यानंतर तिथे खाली पाण्यात गेलो, फोटोज वगैरे काढले. आणि नंतर हे झुला आहे तिकडे आलो, तिकडे पण फोटोज वगैरे काढले. भरपूर वेळ गेला आहे, आम्हाला अजून भरपूर लांब जायचं आहे. तर मला तरी वाटतं की हाच मेन पार्ट असणार आहे आपल्या ब्लॉगचा, कारण बाकी तर मोस्ट ऑफ the आपण ट्रॅव्हल करतोय. आपण कुठं हे काढला केलं चालूच ट्रॅव्हलिंग haridwarपासून ते आता उखीमठपर्यंत. तर मोस्ट ऑफ the म्हणजे हा ट्रॅव्हलिंगचाच ब्लॉग होता आपला ॲक्च्युली बघायला गेला तर. पण मला याच्याबद्दल आयडिया नव्हती. आम्हाला येता येता सारिका बोलली अरे इथे असं मंदिर आहे तर जाऊन बघूया, आणि खूप छान होता, मला पण चांगलं वाटलं. आणि आपल्या ब्लॉगचा जो मेन पार्ट तर हाच झाला की ह्या मंदिराचं दर्शन भेटलं आपल्याला. तर आता इकडनं पुढे जातो, पुढे एक rudraprayag म्हणून आहे वाटतं, तिकडे थांबायला भेटलं तर थांबूया, नाहीतर मग डायरेक्ट आपण उखीमठला पोहोचतो. 3:30 वाजत आले आणि आम्ही आता आलो एका ठिकाणी खायला. अजून इकडनं आम्हाला 2 तासाचा प्रवास आहे, त्याच्या आधी थोडा खाऊन घेतो. मध्ये मध्ये येताना भरपूर खाल्लेलं आहे आम्ही तसं, तरी थोडंफार आता असं जेवणा टाईप नाश्ता वगैरे करतो थोडासा, आणि मग इकडनं कुठे थांबणार नाही, डायरेक्ट तिकडे जाणार आहे. आणि बाकी काय अपडेट नाही आहे, बघतो पुढे काय कसं काय ते. गेलो तिकडे खायला, तिकडे काहीच नाही. आम्ही टाईम विचार केला की टाइमपास थोडा असा एक एक हे खाऊन निघू पराठा, तर त्यांच्याकडे पराठा नाही, नाही तर ॲटलिस्ट बोललो थोडासा राईस तरी खाऊन निघू, तर राईस पण नाही. म्हणून आता चाललो जरा पुढे, बघूया काय भेटतं पुढे खायला ते. गाईस फायनली पोचलेलो आहोत. हे आमचं आहे हॉटेल, हॉटेल देवभूमी. ॲक्च्युली हे यांचं खाण्याचं आहे आणि इकडे आहे हॉटेल त्यांचं, इथे हॉटेल देवभूमी. सध्या सामान उतरवून घेतोय. हे बघा कसं आहे, थंड थंड आहे मस्त. आणि इकडे डोंगर डोंगर आहे सगळीकडे, मस्त थंड थंड वाटतंय. वरती जाऊन आधी फ्रेश होतो, मग तुमच्याशी बोलतो जरा. हे बघा, हे आमचं आहे मेन हॉटेल आणि तो मुलगा दिलाय, तो आम्हाला आता रूम दाखवतोय. जाऊन बघूया रूम कसे आहेत ते. अरे वा, फर्स्ट फ्लोअरलाच आहे. हे आमचं आहे रूम 101, 102 असेल मे बी, बघूया. ये एक आहे क्या? शपथ. अरे वा, बेड नशीब सेपरेट आहेत. इथे सिंगल एक, इथे दोघं जण. कालच्या बेडवरती जरा हालत खराब झालेली, पाठ दुखत होती तिघं जण झोपून. अरे एक नंबर आहे.
हा एक झाला, एक ये ना, ओके. दुसरा बघूया कसा आहे, सेमच आहे. हे बघू शकता तुम्ही रूम मस्त वाटते एकदम. ही गादी आहे. इंटेरियर बघा, काहीतरी बंद चालू होते, लाईट वाटतं काम नाही करत ते. वॉशरूम हा शपथ तो पण मस्त मोठा आहे. आणि हा रूम आहे, मस्त वाटते मला. त्या रूमवरती कब्जा करू दे, लेडीजला इकडे देतो. Girls, boys, boys, our room, our room तुमच्यासाठी तो दिलाय.
Vicky दादा पुढच्या नाही, हा पण आहे ना, हा मला हवा.
अरे हो, अरे नाही, तो चांगले आहे, तो स्पेशियस आहे बाजूचा.
पुढचा. हा.
हा बाजूचा स्पेशियस आहे.
हा स्पेशियस नाहीये.
हो ये वॉशरूम बघ त्याचा. अरे नाही, यांना उल्लू बनवलं काय. सेमच रूम आहे, ह्याचा पण वॉशरूम सेमच आहे. गाईस खाऊन पण आलेलो आम्ही, म्हणजे फ्रेश झालो, थोडं थकलेलो होतो, त्याच्यामध्ये काही शूट नाही केलं, खाल्लेलं पण काही शूट नाही केला. जास्त काही नाही भेटत तिकडे, चाऊमिन भेटतात तर पण ठीक होते. मोमोज लिहिलेलं आम्हाला काही भेटले नाही, खायचे होते. बाकी समोसा वगैरे आम्ही ज्या हॉटेलला गेलो तिकडे एवढंच मेन्यू होतं. त्याच्यानंतर ते खाल्लं आणि आता आलो परत हॉटेलवरती, आमचं जे हॉटेल आहे तिकडे. आणि तिकडनं मागचा व्ह्यू बघा केवढा भारी दिसतोय, पूर्ण असं डोंगर आहे. लास्ट टाइम हे लोक आले तेव्हा त्यांना पूर्ण असा बर्फ दिसत होता तिकडे, फोटोज त्यांनी काढलेले. आता सध्या तरी नाही आहे, पण थंडी मस्त आहे, मजबूत थंडी आहे, छान भारी वाटतंय. आणि आता इथेच एंड करायचं आहे ब्लॉगचा आपल्याला. किती शूट झालं मला आयडिया नाही, एडिट करेल तेव्हा समजेल काय आहे काय नाही. त्याच्यानंतर उद्याचा आपला प्लॅन असा आहे, आता उद्या इकडनं जवळपास मला वाटतं 5 वाजता वगैरे निघावं लागेल इकडनं रांचीला, तो आमचा बेस असणार आहे ट्रेकिंगसाठीचा. आणि मग तिकडनं जवळपास 18-19 किलोमीटरची चढाई असं ऑफिशियल सांगितलं तिकडे ऑन पेपर. किती आहे जास्त असेल तर माहीत नाही, पण मिनिमम तेवढी तरी आहे. आणि मग उद्याचा प्लॅन असा आहे की रांचीवरनं वरती मधमेश्वरला चढणार, तिकडनं त्याच्यावरती अजून 2-2.5 किलोमीटर बुढा मधमेश्वर आहे, तिकडे पण जाणार आहे. आणि मग उद्याचा स्टे आपला तिकडे असणार आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भरपूर काय काय असणार आहे तुम्हाला बघण्यासारखं. आजच्या ब्लॉगमध्ये आपला फक्त ट्रॅव्हल होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1-2 स्पॉट म्हणजे 1-2 दर्शन आपल्याला घ्यायला भेटले. त्याच्यामुळे थोडाफार काहीतरी ब्लॉग बनला असेल. आता मला काही अपेक्षा नव्हती काय ब्लॉग बनेल की नाही बनेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच एंड करूया. वाजलेत असे 6, सव्वा सहाच्या आसपास वाजले, पण हे बघा अंधार किती, पूर्ण अंधार झाला. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. अजून ऑलमोस्ट 3 ते 4 दिवस आपली असे व्हिडिओज येणार आहेत कंटिन्यू.
म्हणजे आपण फिरायला आलो त्या सिरीजचे. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल करून केला तर सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल त्याची. आणि व्हिडिओला लाईक ते नक्की करा. जर आवडत असेल तुम्हाला यायचं असेल फ्रेंडसोबत तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर पण करू शकता. तर गाईज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night, Ekvira माते की जय.